राज्याच्या राजकारणात कधी कधी एखादं विधान इतकं जोरदार ठोकतं की त्याचा परिणाम केवळ एका व्यक्तीवर नाही तर संपूर्ण राजकीय वातावरणावर उमटतो. असा प्रकार सध्या महाराष्ट्रात घडला आहे, जिथे एका आमदाराच्या वक्तव्यामुळे सत्ताधारी, विरोधक आणि सर्वच राजकीय गटांना गंभीर प्रतिक्रिया द्यावी लागली. आज आपण या राजकीय वादाची सखोल परिस्थिती, मुख्य कारण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहतात Jara Hatke. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर हे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आलेत. त्यांच्या विधानाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्यावर टीका करताना गंभीर वाद निर्माण केलाय. पडळकरांनी केवळ जयंत पाटील यांच्यावरच नव्हे तर त्यांच्या वडिलांबाबतही आपत्तीजनक भाषेचे विधान केले. या विधानाचा परिणाम इतका मोठा झाला की राज्यभर विरोधकांनी जोरदार आंदोलन केले, तर सत्ताधाऱ्यांनी देखील गोपीचंद पडळकर यांना समजावून सांगितले. मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी प्रत्यक्ष फोन करून पडळकरांना मार्गदर्शन दिले आणि अशा प्रकारचे वक्तव्य करण्याचे टाळावे अशी सूचना दिली. पडळकरांनी नंतर स्पष्ट केलं की त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या सूचना ऐकल्या आहेत आणि त्यांचे पालन करतील. यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा की राजकारणात व्यक्तिगत अपमानाच्या पातळीवर टीका करणे केवळ विरोधकांमध्येच नव्हे तर आपल्या पक्षातील वातावरणालाही प्रभावित करतं. या प्रकरणावर shivsena Shinde गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी देखील प्रतिक्रिया दिली. त्यांचे म्हणणे होते की राजकारण करताना भान ठेवणे आवश्यक आहे. टीका करायची असेल तर ती पातळी सांभाळून करावी, अन्यथा महाराष्ट्राच्या राजकारणाची सुसंस्कृती परंपरा धोक्यात येते. काँग्रेसनेही पडळकरांच्या वक्तव्याचा निषेध केला असून या प्रकारच्या अपमानजनक भाषेचा परिणाम फक्त एका व्यक्तीवर नाही तर संपूर्ण राजकीय संस्कृतीवर होतो असं स्पष्ट केलं. राज्यातील काही अन्य नेत्यांनी देखील या वादावर प्रतिक्रिया दिली. भाजपाचे खासदार अशोक चव्हाण यांनी पडळकरांच्या वक्तव्याचा निषेध करत सांगितले की वैयक्तिक पातळीवर टीका करणे अशोभनीय आहे आणि लोकप्रतिनिधींनी आदर राखावा. काँग्रेस नेते यशोमती ठाकूर यांनी या वक्तव्याला अर्वाच्य, घाणेरडे आणि अमानुष भाषा असे संबोधले आणि सांगितले की अशा विधानामुळे फक्त एका व्यक्तीचा नाही तर संपूर्ण मातृशक्तीचा अपमान होतो. राजकारणाच्या या वादग्रस्त घटनेचा परिणाम केवळ विरोधकांवरच नाही तर भाजपाच्या अंतर्गत गटांवरही झालाय. इस्लामपूर मतदारसंघातील माजी नगराध्यक्ष चिमण डांगे यांनी पडळकरांच्या विधानामुळे नाराजी व्यक्त केली आहे, ज्यामुळे पक्षातील गटांमध्ये गोंधळ निर्माण झालाय. या घटनेमुळे पडळकरांचा प्रत्यक्ष प्रभाव आणि विरोधकांवर होणारा दबाव स्पष्ट झालाय. पडळकरांनी सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघात बोलताना जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली होती. त्यांनी जयंत पाटील यांना भिकाऱ्याची औलाद असे संबोधले, त्यांच्या कुटुंबाचा उल्लेख केला आणि काही भूतपूर्व प्रकरणांवर आरोप लावले. यामुळे राज्यभरात राजकीय ताप वाढला. विरोधकांनी मोर्चे काढले आणि सर्व पक्षांनी या वादावर आपली भूमिका स्पष्ट केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते अजित पवार यांनी देखील या घटनेवर प्रतिक्रिया दिली. त्यांनी स्पष्ट केलं की महायुती सरकारच्या कोणत्याही घटकाच्या वादग्रस्त विधानाची जबाबदारी संबंधित पक्षाचे नेते घेतील आणि अशा वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील राजकारणाच्या संस्कृतीला धोका निर्माण होतो. त्याचबरोबर अजित पवार यांनी सर्वांनी आदर राखून बोलावे असे आवाहन केले. या घटनेमुळे एका प्राचीन परंपरेवर प्रश्न निर्माण झाले आहेत. महाराष्ट्रात नेते आपल्या वक्तव्यात सुसंस्कृतपणा राखतात आणि विरोधकांबाबतही आदर दाखवतात. पडळकरांच्या वक्तव्यामुळे या परंपरेवर प्रश्न निर्माण झालाय आणि राजकीय गटांनी सार्वजनिकपणे नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी पडळकरांना भविष्यात चांगले नेता म्हणून वागण्याचे मार्गदर्शन केले आणि त्यांनी सांगितले की आक्रमकपणा दाखवताना आपल्या बोलण्याचा अर्थ आणि परिणाम लक्षात ठेवणे आवश्यक आहे. राजकारणातील हे प्रकरण महाराष्ट्रातील नेत्यांच्या वर्तनाचे, विरोधकांशी संवादाचे आणि राजकीय संस्कृतीचे महत्त्व अधोरेखित करते. पडळकरांच्या विधानामुळे राज्यात निर्माण झालेल्या वादग्रस्त वातावरणामुळे आपल्याला हे समजते की राजकारण फक्त सत्ता मिळवण्यापुरतं मर्यादित नसून समाजातील नैतिक मूल्यांचा आदर राखणे आणि संवादाच्या पद्धतीची जाणीव ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या घटनेमुळे स्पष्ट होते की एखाद्या व्यक्तीचे विधान केवळ त्याच्यावर परिणाम करत नाही, तर संपूर्ण राजकीय गट आणि समाजावर त्याचा प्रभाव पडतो. महाराष्ट्रात राजकारणातील परंपरा, आचारसंहिता आणि नैतिक मूल्ये जपणे आवश्यक आहे. भविष्यात राजकारणी आपल्या वक्तव्यामध्ये संतुलन राखतील आणि आदरपूर्वक टीका करूनच राजकीय चर्चेत सहभागी होतील अशी अपेक्षा राहते. यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.